राम राम भावांनो. काल दिवाळी होती म्हणून सकाळी लवकर उठलो, आंघोळ गिंघोळ केली मस्तपैकी, गंध बिन लावून कपडे गिपडे नवे घालून गावाकडं निघलो. म्हणलं आज दिवाळी, आज लय मोठे फटाके आणायचे म्हणलं मांदळ वैंदळ, आणि मस्तपैकी रातभर फोडायची, दिवसभर फोडायची, रातभर फोडायची. गावाकडं निघलो. गावाच्या अलीकडून सनी जाता जाता एक वडं लागतं. वड्यामध्ये जाता जाता मला एक मोबाईल सापडला. पहिल्यांदा डोक्यात विचार आला, याच्यातलं सिम कार्ड मोडू आणि फेकून देऊ. पण पुन्हा वाटलं नको, कोणाचं तरी असन, कोणाचा फोन आला तर आपण वापस देऊन टाकू. ह्या विचारानं ते फोन खिशात घातला आणि गावामध्ये गेलो. गावात गेलो तर पाहतो तर एका घराकडं सगळे गावातले लहान मोठे महिला पुरुष सगळे एका घराकडं धावत होती, पळत होती. मग मी एक जणाला विचारलं काय झालं? ते एक जण म्हणे या फलाण्या फलाण्याच घरी चोरी झाली. आता मला वाटलं चला मग आपण बी पाहू काय चोरी झाली, म्हणून सनी मी बी गेलो. मग तेवढ्यात तिथं सरपंच आले. सरपंचांना विचारलं त्या माणसाला, अहो म्हणे काय झालं, काहून एवढे मोठ्या मोठ्यानं आरडू राहिले? ते म्हणे अहो सरपंच, माझ्या घरात लय मोठी चोरी झाली. त्याच सरपंच बोलला, अहो म्हणे मग तुमची बायको कुठे आहे? म्हणे माझी बायको शेताकडे गेली, पण ती घर लावून लावायचं विसरली, ती तशीच शेतात गेली म्हणे. मग सरपंच म्हणे मग एक काम करा, तिला फोन लावून तिला घरी बोलून घ्या. तेवढ्यात ते माणूस म्हणला, सरपंच तिला फोन कसा लावू? म्हणे कस काय झालं? म्हणे फोन बी चोरी गेला. म्हणे चोरी किती पैसे झाले? म्हणे लय मोठे पैसे चोरी बी झाली म्हणे, सगळे दागदागिने गेले आणि मोबाईल बी चोरीला गेला म्हणे. मग तेवढ्या सरपंचाच्या लक्षात आलं. मग सरपंच म्हणे एक काम करू आपण, त्या फोनवर फोन लावू म्हणे, आणि मग आपण त्या जर कधी उचलला त्या लोकेशनवर आपण त्या चोराला धरू शकतो म्हणे. आता तेवढ्या सरपंचानं फोन लावला आणि फोन माझ्या खिशात वारला. खोटी गोड सांगत नाही मित्र, जनाने त्यांना धुतला हो. फटाक्याच्या ऐवजी फटाके भेटले मला, फटाके फटाके फटके फटाके नाही भेटले पण फटके भेटले गावामध्ये फटके. नको तिथं तिथं हाणलं, ज्यांना नाही हाणायचं त्यांना बी हाणलं. काय सांगू तुम्हाला, आता इथून पुढं कोणाचं काही बी वस्तू तिथं वाटत पडेल असली तर मी हात बी लावणार नाही. मला जर कधी माहीत असतं हे फोन एवढा गेम करू शकतो तर म्या त्या फोनला हात बी लावला नसता, नाहीतर त्यातलं सिम कार्ड मोडून तोडून तिकडेच फेकलं असतं. काय सांगू तुम्हाला, गावकऱ्याने एकच सांगितलं, हा जर कधी फिरून गावात दिसला तर याला पुन्हा कुत्र्याने पळपळ आणायचा. लय अवघड गमती बोलवा कायच्या. फटाके गेले आणि फटके भेटले रे बाबांनो. कोणाची वस्तू पडेल असली तर एका बरची तिथंच पडू द्या, तिला हात बी लावू नका, नाही तर ती वस्तू जिथलच्या तिथं जाळून टाका एका परची. लय मारते रे मायच्या ना, नको तिथं तिथं मारलं खाली बसल्या बी जायांनी काल बसून सनी. लय अवघड लोक आहे.